थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सतरा जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मानसी जिथे काम करीत असते तिथे आता गायत्री ही चेक घेऊन येते आणि ती मानसीला म्हणत असते की आमच्याच घरी येऊन आणि आमची लाडू बनवण्याची पद्धत तुला चोरताना लाज नाही वाटत का, असं म्हणून आता तिच्या हातातील तो चेक गायत्री फाडते आणि ती मानसीच्या तोंडावर फेकते. आता या दृश्याने मानसीला खूपच धक्का पोचलेला असतो आणि ती थोडी नाराजच असते. तेव्हा तिथे आता तेजस येतो आणि तो तेजस आता मानसीला म्हणत असतो की काय झालेलं आहे आणि तू अशी नाराज का बरं आहे? तेव्हा आता मानसी आता तेजसला म्हणत असते की यांची लाडू बनविण्याची पद्धत ही थोडी वेगळी आहे आणि आता मी ही पद्धत वापरू शकत नाही. आता असं आता तेजसला मानसी म्हणू शकते म्हणते. तेव्हा आता तेजस आता मानसीला म्हणते की बस एवढंच. आणि मी मग तेजस आता मानसीला आपली लाडू बनविण्याची I D idea तो देत तिला म्हणतो की मी तुला शिकवतो लाडू कसे बांध बांधायचे म्हणून. म्हणून आता तेजस आता लाडू बनवण्याची आपली पद्धत आता मानसीला तो देतो आणि स्वतः लाडू बांधून तो तिला दाखवितो. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.